Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. कर्जतला अवकाळी पावसानं चांगलं झोडपलं. अचानक आलेल्या या पावसामुळे सर्वांची धावपळ उडाली. नदीला पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली तर रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले. रस्त्यांवर पडलेल्या या खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. काही रहदारीच्या मुख्य रस्त्यांवरच हे खड्डे असल्यानं वाहन चालकांना त्याचा प्रचंड त्रास होत होता आणि जीव मुठीत घेऊन गाडी चालवावी लागत होती. शहरातील एक तरुण नेतृत्व माजी नगरसेवक संकेत भासे यांनी प्रकर्षानं या महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि शिवसैनिकांच्या मदतीनं खड्डे भरण्याचं काम सुरू केलं. खड्डे भरण्याच्या या कामामुळे वाहन चालकांना आता दिलासा मिळणार आहे आणि अपघातसुद्धा टळणार आहेत. कर्जतमधलं वाढतं पर्यटन लक्षात घेऊन ट्रॅफिक समस्येवर लवकरच कायमस्वरूपी तोडगा निघणार आहे. नवीन पुलाच्या कामामुळे वाहतूक विभागली जाणार असून ट्रॅफिकची समस्या दूर होणार असल्याची प्रतिक्रिया संकेत भासे यांनी दिली. दरम्यान सध्या पावसानं लवकरच हजेरी लावल्यानं नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत तात्पुरत्या स्वरूपातल्या काही उपाययोजना करत आहोत. येत्या काळात karjat हे नियोजनबद्ध शहर असेल असा विश्वाससुद्धा संकेत भासे यांनी दिला. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.